Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नवी मुंबईतील घनसोली रेल्वे स्टेशनवर एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना वाशी रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणली आहे. अत्याचार झालेल्या तरुणीच्या मदतीने पोलिसांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचे रेखाचित्र रेखाटलेला रेखाचित्राला साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला कोपर खैरणे येथून ताब्यात घेतलं असता त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीला पोलिसांनी अटक करून कोर्टाने त्याला 7 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पोलीस आरोपीबाबत अधिक तपास करत आहेत. पुणे शहरातून महागड्या गाड्या चोरी करून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विक्री करणाऱ्या टोळीला सिडको पोलिसांनी अटक केलाय. प्रथमेश संतोष अंदुरे, आकाश विजय पगारे, रुपेश राजू नावपुते, आदित्य राजेंद्र जोशी अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून 5 लाख रुपये किमतीचा 4 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. रामटेक मार्ग खातरोडवरील खोकरला व टवेपार गाव परिसरामध्ये गत काही महिन्यापूर्वी शेळ्या, गुरे, गायी चोरी होत असल्याची चर्चा होती. सदर चर्चा खरी ठरली असून मागील 3 दिवसांपूर्वी भंडारा तालुक्यातील खोकरला गाव परिसरात दिनांक 4 मार्च 2025 रोजी पहाटे अंधाराचा फायदा घेत पशु माफिया चोरटे पांढऱ्या रंगाच्या चारचाकी इनोव्हा गाडीने येत गावात शिरले. दरम्यान सदर गाडीतून 2 ते 3 चोरटे गाडीच्या खाली उतरून गाय चोरी करत असल्याचं दृश्य खोकरला ग्रामपंचायतीच्या इमारतीतील CCTV कॅमेऱ्यात कैद झालं असून व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. नुकसानग्रस्त पशुपालकांच्या तक्रारीवरून भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी काल अलिबाग येथे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र या टीकेला आता म्हसळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पत्रकार परिषद घेत यावर उत्तर दिलंय. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी नीम का पत्ता कडवा है अशा घोषणा देत महेंद्र थोरवे यांच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अडचणीत आणण्याच्या सत्ताधारी पक्षांचा हालचाली सुरू असल्याची माहिती मिळत असून आमदार सदाभाऊ खोत हे सांगली जिल्हा बँकेच्या अनुषंगाने विधान परिषदेत लक्षवेधी मांडणार आहेत. लक्षवेधीच्या माध्यमातून सांगली जिल्हा बँकेत मोठ्या प्रमाणात अपहार गैरव्यवहार असून तत्काळ संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासन नेमण्याची मागणी सदाभाऊ खोत यांच्याकडून करण्यात आली आहे. सध्या सांगली बँक जयंत पाटील यांच्या ताब्यात असून माजी आमदार मानसिंगराव नाईक बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांना अडचणीत आणण्याच्या सत्ताधारी पक्षाचा हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता या प्रकरणात नेमकं काय निर्णय होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र इन्फॉर्मेशन अँड ट्रान्सफॉर्मेशन संस्था या आयोगाच्या उपाध्यक्षपदी बिल्डर अजय अशर यांची नियुक्ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेत अजय अशर यांना संस्थेच्या नियमित मंडळावरून हटवलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदेंना राजकीय धक्का बसल्याचं बोललं जात असून यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह अजय अशरवर निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तरुणांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारने लागू केली होती. मात्र या योजनेत ही गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं असून बेरोजगार तरुणांना योजनेचा लाभ देण्याऐवजी शिक्षण संस्थेतील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या खात्यावरच पैसे जमा झाल्याचं उघडकीस आलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात मुद्दा उपस्थित केला. सरकारी यंत्रणेच्या पायाखालची जमीन सरकली आहे, त्यामुळे सरकार काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात संतोष देशमुख हत्याकांड, लाडकी बहीण योजना, छावा सिनेमा आणि संभाजी महाराजांबद्दल आमदार अब्बू आझमी यांनी केलेलं वक्तव्य सध्या गाजत आहे. त्यातच विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात येत असल्यावरून सरकारवर टीका केली आहे. तसेच निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याची देखील विचारणा होत आहे. मात्र महायुतीने पहिल्याच अर्थसंकल्प लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊन असं म्हटलं नसल्याचं सांगत 5 वर्षातील कार्यकाळात त्यांचा निर्णय होईल असं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या पात्रतेचा मुद्दा गाजत आहे. त्यातच आमदार अमोल मिटकरी यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. काबाड कष्ट करणाऱ्या महिलांसाठी ही योजना होती, पण त्याचा फायदा वेगळ्याच महिला घेत आहेत असं आमदार मिटकरी यांनी म्हटलंय. आद्य समाज सुधारक व वंचित समाज घटक आणि महिलांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर संघर्ष करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून करण्यात आली आहे. भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मागणीला सर्वपक्षीय 100 आमदारांनी पाठिंबा दिलाय. तब्बल 100 आमदारांच्या सह्याचे पत्र आज विधिमंडळात सादर केले जाणार आहे. राज्य शासनाने केंद्राकडे आग्रह धरत शिफारस करण्याची विनंती केली. सोबतच सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र देण्यात आलं. राजधानी मुंबईतील एका कार्यक्रमात भाषण करताना राष्ट्रवादी स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर वाद पेटलाय. शिवसेनेसह विरोधकांनी भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावरून तीव्र संताप व्यक्त करत सरकारला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी देखील आपली भूमिका मांडताना भैयाजी जोशी यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. भैयाजी जोशी यांनी तमिळनाडू आणि गुजरातमध्ये जाऊन असं वक्तव्य करून दाखवावं असं आव्हान देखील या नेत्यांनी दिलंय. तसेच सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली होती. विधानसभेत या वक्तव्याचे पडसाद उमटल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आपली भूमिका मांडली आहे. घाटकोपर गावची भाषा गुजराती आहे, मुंबईत येणाऱ्याला मराठी भाषा शिकवलं पाहिजे असं नाही, असं वक्तव्य भैयाजी यांनी केलं होतं. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.